जिंदाबाद जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद.
अरे उद्धव साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
आदित्य साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
अरे जिंदाबाद जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद. खाडे या धारावीमध्येच आमच्या आज तीन पिढ्या गेल्या 1870 पासून आम्ही या ठिकाणी राहतोय. परंतु अनेक वल्गना केल्या गेल्या अनेक सरकारांकडून. बघा, सध्याची परिस्थिती अशी आहे की प्रत्येक सरकार आम्हाला सांगते की आम्ही देऊ, परंतु आम्हाला आता पूर्णपणे विश्वास आहे, उद्धव साहेबांना जर ती संधी मिळाली असती, ज्या 2.5 वर्षामध्ये या मिंदे व गद्दार लोकांनी जे सरकार नसतं पाडलं, तर आज धारावीचा नक्कीच कायापालट झाला असता असं मला वाटतं.
धारावीचा पुनर्विकास प्रकल्प जो आहे हा प्रश्न फार आवाचून उभा आहे. काय सांगाल त्याबद्दल? धारावीकरांच्या काय भावना आहे?
आता विरोधक असं सांगतंय की म्हणजे शिवसेना किंवा महाविकास आघाडी या धारावी पुनर्विकासाच्या विरोधात उभे आहेत. तर खरं बघायला गेलं तर तसं नाहीये. आम्हालाही विकास हवा आहे, महाविकास आघाडीला देखील विकास हवा आहे, परंतु तो विकास कसा आणि कुठे करणार आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ते त्यात ते लोक सांगतात की आमच्या धारावीचा विकास आम्ही करणार आहोत, परंतु मग मिठागराच्या जमिनी कोणासाठी घेतल्या आहेत, तिथे कोणाचं स्थलांतर करणार आहे, कुठले आदेश त्यांनी काढले आहेत, मग त्याचं काय?
सर, धारावीमध्ये मशाल फार मोठ्या प्रमाणात पेटते आहे. ही धगधगती मशाल पेटवण्यासाठी नागरिकांना काय आव्हान कराल?
बघा, आता नागरिक तर असेच पेटून उठलेले आहेत. लोकांना ज्या पद्धतीचं म्हणजे उद्धव साहेब असताना ज्या पद्धतीचं सरकार होतं तशा पद्धतीचं एक कुटुंब प्रमुख म्हणून त्यांना पाहिलं आणि नक्कीच मला असं वाटतं की धारावीमध्ये आम्ही या ठिकाणी 60 ते 70 हजाराचा लीड देण्याचा प्रयत्न करू नक्कीच.
माझं नाव संतोष गणपत पोटे, वार्ड क्रमांक 186 इथं शाखा समन्वयक म्हणून सध्या पाहतोय सगळीकडे. आम्हाला धारावीचा विकास पाहिजे. आम्ही भाजपने जे धोरण आखले अदानी अडाणीला घेऊन की धारावीचा विकास करायचा आहे, आम्ही धारावीकर विकासाला नकार देत नाही. आम्हाला धारावीचा विकास पाहिजे, पण आमच्या हक्काच्या धारावीत पाहिजे. ह्याच धारावीमध्ये आमचा जन्म झाला, आम्ही धारावीमध्ये लहानाचे मोठे झालो आणि शेवटी आमचा अंतिम संस्कार पाहिजे अशी धारावीकरांची इच्छा आहे. म्हणून आमचा विकास हा धारावीत द्या, ही आमची आग्रहाची मागणी आहे. आणि मुख्य कारण म्हणजे आता धारावीच्या कोरोनासारख्या काळात धारावीने जे पाहिलं, अख्ख्या आशिया खंडामध्ये धारावीचं नाव होतं की कोरोनाच्या बाबतीत लोक धारावीवाल्यांना असं समजलं की धारावीमध्ये जास्त कोरोना आहे, पण धारावीने कोरोनाचा काळ जो दाखवला ना तो जगाला हेवा वाटण्यासारखा धारावीने दाखवलं. ह्याच्या बाबतीत धारावी पुढे आहे, पण धारावीला तुम्ही धारावीतच द्या, हे आमचं विकासाच्या बाबतीत आहे. आणि राहिला प्रश्न निवडणुकीच्या संदर्भात, तर आम्हाला आमच्या पक्षाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिलभाऊ देसाई यांना निवडून द्यायचे, घराघरात मशाल पोचवायचे आणि प्रत्येक डोर टू डोर आम्ही मशाल घेऊन जातोय. आमच्या वार्ड क्रमांक 86 मध्ये आम्ही आतापर्यंत 4 वेळा आम्ही डोर टू डोर गेलोय. प्रत्येक घरात 4 वेळा झाला, आता 5वी फेरी पण होणार आहे आणि चांगल्या बहुमताने आम्ही निवडून येऊ. कमीत कमी 70 ते 80 हजार आम्हाला वोटिंग लीडवर होईल.
धारावीकरांना काय आव्हान करणार? आता प्रचाराचे शेवटचे 5-6 दिवस राहिलेले आहेत, आता निवडणूक आहे, तर तुम्ही काय भावनिक आव्हान कराल?
आम्ही भावनिक आव्हान हेच करू की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रमुख म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जे कोरोनासारख्या काळामध्ये महाराष्ट्राचं कुटुंब प्रमुख म्हणून जे काम पाहिलं ते अतिशय हेवा वाटण्यासारखं काम आहे. आणि आम्हीच काय, आम्ही एक शिवसैनिक म्हणून आम्ही ही प्रतिक्रिया देतोय असं नाही की तुम्ही धारावीच्या कुठल्याही घरात जावा, कुठल्याही नागरिकाला विचारा की ते तुम्हाला हेच सांगतील की धारावीमध्ये जे उद्धव साहेबांच्या पक्षाने जे बघितलं, प्रत्येकाला जेवणाचे पॅकेटपासून, फळांपासून ते औषधापासून, वॅक्सिनपासून धारावीच्या शिवसैनिकांच्या माध्यमातून मोठमोठे वॅक्सिन देण्याचे कार्यक्रम राबवण्यात आले. हे फक्त शिवसेनेनेच केलं, उद्धव साहेबांनीच केलं आणि कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी मोठी जबाबदारी पार पाडली. हे आम्ही लोकांना पटवून देतो आणि ते लोकांना ते मान्य सुद्धा आहे. आणि पक्ष साहेबांनी तर कधी आम्हाला जातपात सांगितलाच नाही की मुस्लिम असो, हिंदू असो, शीख असो किंवा ख्रिश्चन असो, आम्हाला सांगितलं सर्वांना समान न्याय द्या, समान बघा, ह्यात कुठला जातपात करू नका. ते आम्हाला मनापासून आवडलं.